ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. अंबरनाथ शहरातील आदिवासी बांधवांची वस्ती असलेल्या आंबेवाडी जावसाई येथे अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांच्या प्रमुख उपस्थित भटके विमुक्त सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून माता भगिनींना साडी व मिठाई वाटप करण्यात आले. तसेच लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. याप्रसंगी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांनी समाजातील मूल निवासी आदिवासी माता भगिनींना साडी व मिठाई वाटप करण्यात आल्याबद्दल समाधान व्यक्त करून खरोखरच ही आगळी वेगळी भाऊबीज असल्याचं, तसेच समाजासाठी कार्य करणाऱ्या भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचता आले याबद्दल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. संस्थेच्या माध्यमातून खूप मोठे समाजकार्य घडत आहे. भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रमाद्वारे समाजाच्या दुर्लक्षित घटकांकडे विशेष लक्ष दिले जाते. आम्ही सर्वतोपरी सहकार्य करू असे आश्वासन त्यांनी दिले. याप्रसंगी आंबेवाडीतील माता भगिनी तसेच लहान मुले व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांची उपस्थिती होती. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी वसंत पाटील, विलास गायकवाड, पोलीस बॉईज संघटनेचे जिल्हाध्यक्ष उमेश भारती, कंजारभाट समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विनोद तामचीकर, जनहित न्यूजचे संपादक हरिभाऊ अल्हाट, मणिलाल डांगे, तक्षशिला न्यूजचे संपादक हर्षद पठाडे, युवा उद्योजक मिलिंद अहिरे, आबासाहेब साठे, सिकंदर दशरथ पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
भटके विमुक्त सामाजिक संस्थाचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे अध्यक्ष डांगे साहेब, त्यांचे बंधू मणिलाल डांगे यांच्या अथक प्रयत्नातून हा जो एक सामाजिक उपक्रम राबवला जात आहे. सर्वात आदिवासी समाज म्हणजे सर्वात मूळ समाज यांना प्रगतीपथावर आणण्याचं काम एक छोटासा प्रयत्न करण्याचं ते काम करीत आहेत. यांच्या माध्यमातून एक शाळा देखील स्थापन केलेली आहे, त्या ठिकाणी शिक्षण चालू आहे. दुसरी गोष्ट, यांना साड्या वाटप, दुसरी गोष्ट शैक्षणिक साहित्य पुरवणे किंवा शिक्षणामध्ये त्यांचा जास्तीत जास्त सहभाग करून घेणे, या गोष्टी ते करत आहेत. मला या गोष्टीचं त्यांना कौतुक करावंसं वाटतं. आणि आज साड्या वाटपाचा जो कार्यक्रम चालू आहे तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये अंबरनाथ पोलीस स्टेशनचा देखील थोडासा सहभाग आहे आणि आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन त्यांच्या कार्याचं आम्ही कौतुक करीत आहोत आणि त्यांच्या कार्यात आम्ही सहभाग घेऊन आम्ही देखील एक छोटेसे त्यामध्ये सहभागी भागीदार आहोत, त्या गोष्टीची प्रचिती आणून दिलेली आहे.